यवतमाळ जिल्ह्यात सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कोणत्याही व्यक्तीस ड्रोन किंवा मानवविरहित हवाई यंत्रणा चालविण्यास, उडविण्यास किंवा वापरावर बंदी घालण्यात आलेली आहे, असे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी एका पत्रकाद्वारे जारी केली आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या हद्दीत ड्रोन किंवा इतर मानवरहित हवाई यंत्रांचा वापर काही असामाजिक तत्वांकडून करण्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे राष्ट्रीय सुरक्षेच्या स्थळांना धोका निर्माण होऊ शकतो. तसेच सार्वजनिक शांतता भंग होण्याची शक्यता आहे. यामुळे अशा उपकरणांचा अनियंत्रित वापर टाळण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या आहेत. त्यानुसार जिल्ह्याच्या हद्दीत कोणत्याही व्यक्तीस ड्रोन किंवा इतर मानवरहित हवाई यंत्र चालविण्यास, उडविण्यास किंवा वापरण्यावर बंदी घालण्यात आली आहे, असा आदेश जारी करण्यात आला आहे. या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यांवर नागरिकांवर भारतीय न्याय संहिता कलम दोनशे तेहतीस तसेच इतर लागू असलेल्या कायद्यान्वये कारवाई करण्यात येणार आहे, असे जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी आदेशात नमूद केले.
सर्व यवतमाळकरांना नमस्कार. मी कुमार चिंता, एस पी यवतमाळ बोलतो. आपल्याला जो वॉर टाईप सिच्युएशन इंडिया पाकिस्तानमध्ये झाल्यानंतर भारत सरकारने ऑपरेशन सिंदूर म्हणून राबवण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला भारत सरकारकडून डी जी ऑफिसला डी जी ऑफिसनं आम्हाला गोपनीय माहिती दिलेली आहे की ड्रोनच्या मार्फतून कुठेतरी आपल्याला जिल्ह्यामध्ये पण हमला होण्याची शक्यता आहे म्हणून आम्हाला माहिती मिळाली आहे. त्यानुसार आम्ही बी एन एस एसच्या एक सौ त्रेसष्ट सेक्शनच्या पॉवर वापर करून पूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणजे कालपासून बावीस मे पासून तीन जून पर्यंत पंधरा दिवससाठी आम्ही ड्रोन बंद केलेला आहे. सर्व नागरिकांना माझ्या विनंती आहे, तुम्ही कुठल्या पण सिच्युएशनमध्ये ड्रोन आता वापर करायचा नाही, कारण काय आपल्याला ते नॉर्मल ड्रोन आहे का नाही तर एनिमी ड्रोन आहे का आम्ही हे डिफरन्शिएशन करणं मुश्किल आहे. त्यामुळे आम्ही ड्रोन बंदचा आदेश मी काल काढलेला आहे. तो सर्व नागरिकांना कुठल्या पण ड्रोन वापर करायच्या परवानगी आता नाहीये. Thank you. ठीक आहे.